अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये बंद पुकारला आहे त्याचं महत्वाचं कारण औरंगाबाद या ठिकाणी ज्या ठिकाणी शाळा चालू असते त्या ठिकाणी आर एस एस चे काही संघटनेमधील माणसांनी त्या ठिकाणी एका पावत्या फाडून किंवा तिथं पावत्या फाडल्या होत्या त्यामुळं तिथं वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्त्यांनी सदस्य सतत तोरी चालू असताना कार्यकर्त्यांनी जो आक्षेप घेतला त्या आक्षेप घेतल्यामुळं त्यांच्यावर गुन्हे खोटे गुन्हे दाखल केले ह्या महत्त्वाच्या विषयासाठी आम्ही उद्याचा बंद पुकारलेला आहे दुसरं म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये मातंग समाजाचा मुलगा त्याच्यावर सामान्यापूर्वी हल्ला केला होता आणि काल छोटा एक वडापाव घेतला म्हणून त्याचा मर्डर केला गेला त्याचे डोळे हडले गेले त्याच्यावर लघवी दिली गेली ह्या छोट्या छोट्या कारणासाठी लोकं जर मारली गेली जाती तर भारत देशामध्ये संविधान आहे का नाही जसं भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई ह्या व्यक्तीवर हल्ला केला जातो तरी ही भाजप सरकार काही बोलत नाही म्हणजे याचा अर्थ आपण संविधान आहे का नाही हे आर एस एस ही संघटना अनवरित संघटना आहे ही संघटना ज्या वेळेस आपला भारताचा झेंडा फडकला जातो सगळीकडे त्या ठिकाणी फक्त स्वतःचा भगवा झेंडा फडकला जातो याचा अर्थ म्हणजे ह्याला भारताचं कुठलंच मान्य नाही संविधान मान्य नाही ह्याला भारताचा तिरंगा मान्य नाही मग ह्यांनी अनवृहित संघटनांना राहित दे गरज नाही किंवा राहू नये अशी माझी अपेक्षा आहे कारण <esi> ह्यांना जो पण तुम्ही चले जेव्हा म्हणू शकत नाही तो पण भारतामध्ये जीवन आपण राहणार नाही कारण ह्या संघटनेला कारण पण आपण ह्या संघटनेचं हिंदुत्व तयार करत चालू त्याला आपण सर्व त्याच्या आहे पण येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं की आर एस पुढे किती बंद घातली पाहिजे की आम्ही वंचित बहुजन आघाडीनं औरंगाबाद जो मोर्चा काढला त्यामुळे आज गावोगावी ही मोर्चे निघत चालेल का तर ह्या चुकीच्या घटना करत असतात त्यामुळे हितन पुढे आर एस एस न शांत बसावं आपली संघटना जी असेल ती घरात नेऊन गुंडाळून ठेवावी माझी अपेक्षा आहे नाहीतर येणारा काळ आज आम्ही मोर्चा काढतोय उद्या खरंच त्याला दांडका घेऊन हाणणारेव्हा राहणार नाही एवढं ना। मी सांगतो उद्याच्या येणार बंदमध्ये बारशीमध्ये उद्याच्या येणार बंदमध्ये बारशीमध्ये आत्याची वस्तू म्हणजे त्यात असेल किराणा असेल किंवा सॉरी दूध असेल किंवा भाजी असेल आणि शाळेतील विद्यार्थी आणि आत्याच्या वस्तूमध्ये एक दवाखाना मेडिकल चालू राहतील या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाशाता बाळासाहेब आंबेडकरांनी सध्याच्या काळामध्ये नाही तर पूर्वीपासून आर एस एसच्या विरोधात उघड भूमिका घेतलेल्या आहे बाळासाहेब आंबेडकर हे पूर्वीपासून मोहन भागवतला चॅलेंज करत आहे मोहन भागवत तुमच्या जर हिंमत असेल तर तुम्ही समोरासमोर चर्चेला या आणि तुमच्यामध्ये जी देशभक्ती आहे तुम्ही जे लोकांना देशभक्तीवरनं जिवंत मारायचं काम करता या देशातल्या मुस्लिमांवर अन्याय करता या देशातल्या दलितांवर अन्याय करता या देशातल्या बहुजनावर अन्याय करता एकतर बंद करायचा असं बाळासाहेब आंबेडकरांनी खूप वेळा ठण करून सांगितलेलं आहे परवाचा मुद्दा पाहिला असेल आमचे युवकचे नेते राष्ट्रीय नेते आदरणीय सुजात आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रचंड असा मोठा मोर्चा काढला आणि त्या मोर्चामधनं आर एस एसच्या कार्यालयावर मोर्चा काढून त्यांना ठणकावून सांगितलं की आर एस एस ही नॉन रजिस्टर संस्था आहे आणि तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन असेल तर आम्हाला दाखवा तुम्ही आणि जर नॉन रजिस्ट्रेशन संस्था असेल तर तुम्हाला कॉलेजच्या पुढे जे मुलं शिकतायत ज्या मुलांना जडत वेळ आहे त्यांचे सदस्य नोंदणी करायचा अधिकार तुम्हाला नाही जे आर एस एस न आता आमच्या जगदळे साहेबांनी शहराध्यक्षांनी सांगितलं की ज्या आर एस एस नवीस पर्यंत आपल्या कार्यालयावर कधी तिरंगात ध्वज राष्ट्रध्वज फरक नाही कधी या देशासाठी काही योगदान नाही यांचं फक्त योगदान आहे जाती जातीत भांडण लावायचं धर्मा धर्मात लावायचं अशा पद्धतीचं विकृतीकरण हे आर एस एस न देशभर चालवलं आहे त्यामुळं सुजात आंबेडकर साहेब असतील प्रकाशाता बाळासाहेब आंबेडकर साहेब असतील यांनी आता आर आत एस एसच्या विरोधात उघड उघड आणि कठोर भूमिका घेतलेली आहे की आर एस एस ला मुळा सकट संपवून टाकल्याशिवाय या ठिकाणची आंबेडकरवादी जनता आंबेडकरवादी कार्यकर्ते आंबेडकरवादी अन्वयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारावर प्रेम करणारे या ठिकाणचे बहुजन बांधव मग ते सगळे असतील या ठिकाणचे मराठा बांधव असतील ओबीसी असतील एस सी एस टी सगळेजण असतील सगळ्यांची आता भूमिका आहे की आर एस एस ही जाती जातीत भांडण लावणारी संघटना पूर्णपणे संपली पाहिजे त्याचं कारण असं आहे कि आता सांगितलं अहमदनगरच्या सोनई मध्ये एका मातंग समाजाच्या युकाला केवळ वडापाव मागितला म्हणून जर त्या डोळ्यात तुम्ही चाकू खूप सतत चाल तर यापेक्षा दुर्दैव काय आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाची घटना लिहिली त्या घटना लिहिण्यावर आक्षेप हा अनिल मिश्रा करतो अनिल मिश्रा कोणाला त्याचा प्रति त्याला कोण करते, करते पाठिंबा देते आरिसेस आणि भाजप राष्ट्र शुरुण। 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 या भारत देशाच्या सरन्यायाधीशावर बुट मारायचा प्रकार झालेला आहे तुम्ही सगळे पत्रकार बांधव असल्या देशांनी पाहिलाय या देशातला सरन्यायाधीश जर ही नसेल सुरक्षित नसेल तर तुमची आमची काय खेळ आहे त्यामुळं आर एस एस वर बंदी आणली पाहिजे आमची प्रमुख भूमिका आहे आणि उद्या यासाठीच आम्ही बार्शी बंदच्या माध्यमातून मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आम्ही ठणकावून सांगतोय की हा जातीवादी आर एस एस वर आर एस एस वर आणि राष्ट्रद्रोही आरे अतिरेकी आरे तुम्ही बंदी आणा तुम्ही आखाची देशाकडून तेल निर्यात करता आणि भारत देशात म्हणजे तुम्ही हे करता की मुस्लिमांकडून हे घेतलं नाही पाहिजे मुस्लिमांकडून तुम्ही घेतलं पाहिजे तुमच्या विश्वगुरूला सांगा विश्व हागुरुला सांगा तुमच्या की तुम्हाला जर बंदी आणायची असेल तुम्हाला जर मुस्लिमांकडून काय घ्यायचं नसेल तर तुम्ही अगोदर आखाची देशाकडून तेल निर्यात बंद करा आखाती देशांकडून तुम्ही जे कच्चं मटेरियल घालतात ते बंद करा आणि नंतर इथल्या मुस्लिमांकडून हिंदूंना सांगा की मुस्लिमांकडून काय नका याचा अर्थ काय की तू मारलेवणी म्हणे कर मिरळले करतो स्वतः आपल्या देशाचे पंतप्रधान साहेब पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाकडे जाऊन त्या ठिकाणी बिर्याणी खायचा कार्यक्रम करतात स्वतःचा केक कापतात मग हा दिकावा कशासाठी हा आमचा प्रश्न आहे या देशामधलं आमचं सगळ्यांचं वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा विचार आहे की ह्या देशातला बहुजन बांधव सगळ्यांनी गुन्हे राहिलं पाहिजे आणि यासाठीच हा मेसेज देण्यासाठीच हा आमचा संविधान सन्मान मोर्चा आहे आणि आमचा बारशी बंदचं सगळ्या व्यापारी बांधवांना सगळ्या बारशीकरांना आव्हान आहे की उद्देशाला बारशी बंद ठेवून या बंदमध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आपल्या सर्व प्रत्र, पत्रकार प्रत्र, बांधवांच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून सोशल मीडियावरून या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो उद्याचा मोर्चा आपण आर एस एस च्या कार्यालयावर काढणार का तहसीलच्या कार्यालयावर काढणार उद्याला आम्ही उद्याचा जो मोर्चा आहे बार्शी शहरामध्ये आर एस एस कार्यालय अस्तित्वात नसल्यामुळे आम्ही उद्याचा जो मोर्चा आहे तो तहसील कार्यालयावर काढतो त्याचा रूट का कार्यालय आहे रूट कसा असेल त्याचा परंतु ते जे कार्यालय ते अधिकृत कार्यालय त्या ठिकाणी जे तालीम आहे आणि तालीमीच्या तिथे ते बसतायत आणि ते पण पूर्ण करणार असतायत तिथे रूट कसा असेल त्याचं मोर्चा मोर्चा रूट जे आहे ते नगरपालिकेपेक्षा सगळेजण आम्ही एकत्र येणार त्यानंतर छत्रपती शिवरायांचं आम्ही अभिवादन करणार हाल आणि त्यानंतर फुलवाली चौक शाहीर अमर शेख चौक पांडे चौक बारशी नगरपालिका आणि तहसील या लोक आहे बहुजन समाजाला आमचं आव्हान असेल की आता सगळ्यांनी या माध्यमातून सगळ्यांनी सगळे स्वतःची सुटका करून घ्यावी का तर का त्याचं कारण आहे की केरळ मधला आनंद आजू सारखा माणूस जो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तो काय अशिक्षित नाहीये उच्च शिक्षित आहे सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तो जर सांगत असेल की माझ्यावर आर एस एस लैंगिक अत्याचार केला साधा सुद्धा अत्याचार नाहीये अत्याचार केला लैंगिक अत्याचार केला अशी जर ही संघटना असेल तर बहुजन बांधवांनी पाहिजे मोर्चेचा वेळ आहे सकाळी दहा ते तहसील कार्यालया पर्यंत येई पाहिजे त्यानंतर तहसीलदार आणि साहेब साहेबाला निवेदन देऊन पुढचे मोर्चा पुढची पुढची भूमिका तुमची काय असेल पुढची जी भूमिका आहे ती आमच्या आर एस एसच्या च्या विरोधात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ठरवतील आणि बाळासाहेब आंबेडकर जी भूमिका ठरवतील त्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत ओके धन्यवाद